माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी केला वणी विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती आरोप. उद्धव ठाकरे यांनी एकाही मतदारसंघात पैसे घेतल्याशिवाय कुणालाही एबी फॉर्म दिला नाही. पैसे घ्यायचे आणि उमेदवारी विकायच्या असा कारभार उद्धव ठाकरे यांचा असा करण्यात आला माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्याकडून आरोप. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार आणि जिल्हा प्रमुख विश्वास नांदेकर यांचा घणाघाती आरोप. नांदेकर वणी विधानसभा उमेदवारीसाठी इच्छुक होते, मात्र त्यांच्याऐवजी राष्ट्रवादीतून आलेल्या संजय देरकर यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे नाराज नांदेकर व त्यांच्या समर्थक पदाधिकाऱ्यांनी पदाचे राजीनामे देत काँग्रेस बंडखोर उमेदवार संजय खाडे यांच्या समर्थनार्थ प्रचार सुरू केला आहे.
एकनाथ शिंदे कसा काय गेला हो चाळीस आमदार घेऊन उद्धव ठाकरेंना सोडून? सहजासहजी लोक जात नसतात ना, चाळीस चाळीस आमदार फुटतात तुमच्या जवळचे. जिल्हा प्रमुख गेले, नेते गेले, नेत्यांचे पोरं सुद्धा शिंदे सोबत गेले. काय अवस्था असेल? लोकसभेचं चित्र पाहिलं, आम्हाला वाटे की शिंदेचा एकही खासदार येणार नाही. त्याचे सात आले, आमचे पंधरापैकी नऊ झाले. ही यायची फालतू हेच धरून पैसे द्यायचे आणि तिकिटा विकायच्या. एकाही मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंनी मी आरोप करतो, ज्याला लिहायचं असेल लिहा, परवा ते येत आहे सांगा त्यांना. एकाही मतदारसंघामध्ये बिना पैशानी त्यांनी एबी फॉर्म कोणालाही दिला नाही, ही मी साक्षीनं सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.